lalita marathi kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण मिसळपाव बनवू. त्यासाठी मी घेतलेली सामुग्री सांगते. मी मोड आलेली 200 ग्रॅम उसळ घेतलेली आहे, 7-8 टमाटे घेतलेले चिरून, कांदे घेतलेले 4 चिरून, कोथिंबीर घेतलेला आहे चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता तडक्यासाठी, दगडी फूल, लसूण 7-8 पाकळ्या, लवंग, काळी वेलची, तेजपत्ता, धने पावडर, मिरे, जिरे, सूर्यफूल, दालचिनी, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट. आता आपण उसळ उकळायला टाकू. 1 ग्लास पाणी घालू, अर्धा चम्मच हळद घालू, अर्धा चम्मच मीठ टाकायचं आणि एक शिट्टी काढून घ्यायची. आता आपण मसाला थोडा भाजून घेऊ. लवंग, दालचिनी, दगडीफूल, सूर्यफूल, मिरे, दालचिनी, लसूण, जिरे. आता हे चांगलं परतून घेऊ. आता हे मस्त भाजून झालेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ आपण. आता आपण मिसळसाठी तडका देऊन घेऊ. एक कडचे तेल टाकू, तेजपत्ता, कढीपत्ता टाकू. आता चिरलेला कांदा टाकू आपण, चांगला परतून घेऊ. आता कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात मसाला टाकू, चांगला परतून घेऊ. लाल तिखट, हळद, धने पावडर. आता चांगलं परतून घेऊ. आता आपण हे टमाटे टाकू.
थोडं पाणी ॲड करू. याला चांगलं फ्राय करून घेऊ. टमाटर चांगला फ्राय झाला पाहिजे. आता मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात शिजून घेतलेली उसळ टाकू. चवीनुसार मीठ टाकू. 1 ग्लास पाणी टाकू. आता एक उकळी येऊ देऊ. मिसळ चांगली तयार झालेली आहे. आता छान मस्त तरी आलेली आहे. आता आपण त्यात कोथिंबीर घालू. आता आपण जेवायला वाढू. आता छान भाजी तयार झालेली आहे. आता आपण वाढू. आता मिसळपाव तयार झालेला आहे. आता आपण तो खाऊ. आता आपण त्याच्यावरती कांदा, कोथिंबीर, शेव, त्याच्यावरती लिंबू खाऊ. आता रेसिपी आवडली असल्यास चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.